नमस्कार. साहेबांना सोडणं ही माझी मोठी चूक, जाहीर सभेत अजित पवारांनी केली कबुली. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील विधानसभा निवडणुकीत आधीच राजकीय समीकरणे बदलताना दिसत आहेत. sharad pawar गटात ajit pawar गटातील नेत्यांनी प्रवेश केला असून येत्या काळात ही बेरीज सुरूच राहणार आहे. त्यामुळे ajit pawar यांचे टेन्शन चांगलेच वाढल्याचं दिसून येत आहे, अशी चर्चा सुरू झाली आहे. गडचिरोलीचे नेते राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची लेक भाग्यश्री आत्राम हलगेकर लवकरच राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत. यावरून राजकारणही तापलं आहे. अशातच आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना रंगणार आहे. या सर्व नेते मंडळींनी आपली ताकद दाखवण्यासाठी प्रयत्नही सुरू केले आहेत. सर्व नेते मंडळीकडून राज्याचा दौराही सुरू आहे. ajit pawar यांची जनसन्मान यात्रा सध्या विदर्भातील गडचिरोलीत आहे आणि या दरम्यान त्यांनी माध्यमांशी बोलताना यावर प्रवेशावर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, वडिलांचं जितकं प्रेम आपल्या लेकीवर असतं तेवढंच लेकीवर प्रेम कुणीच करू शकत नाही. असं असताना तुम्ही घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहात का, हे बरोबर नाही. समाजाला हे आवडत नाही. याचा अनुभव आम्ही पण घेतला आहे. साहेबांना सोडणं ही माझी मोठी चूक आहे, हे मी मान्य केलं आहे, असंही ajit pawar पुढे बोलताना म्हणाले. दरम्यान ajit pawar यांनी काका sharad pawar यांची साथ सोडली, ते महायुतीत सहभागी झाले. त्यामुळे राष्ट्रवादी पक्षासह पवार कुटुंबात फूट पडली. काहींनी ajit pawar यांच्या निर्णयाला पाठिंबा दिला तर काहींनी त्यांच्या कडाडून विरोधही केला. पण या निर्णयाबद्दल स्वतः ajit pawar यांना काय वाटतं, महायुतीत सहभागी झाल्यानंतर वर्षभराने का असेना ajit pawar यांनी यावर बोलते झाले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.